हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण फोडीच्या वांग्याची हिरव्या वाटणाची एकदम सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी वांग्याचे अशा पद्धतीने 4 काप करून घेतलेले आहेत. मस्त भाजी तयार होते आणि तुम्ही ही टिफिनसाठी देखील बनवू शकता. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये जिरं, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. आता ही जी भाजी आहे ह्या वाटणापासून बनवलेली ती तुम्ही रस्सा भाजी किंवा लपथप भाजी म्हणतो ना तशा पद्धतीने देखील बनवू शकता. यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. जेव्हा तुम्ही हिरव्या वाटणाची कोणतीही भाजी बनवत असाल किंवा हिरवी मिरची, त्यावेळेस हिंग वापरायचं, चव खूप छान लागते. आता वाटण कसं बनवायचं हे पाहूयात. आलं घ्यायचं थोडंसं, त्याचबरोबर 8 ते 10 लसूण पाकळी, हिरवी मिरची ज्याप्रमाणे तिखट खात आहात त्यानुसार, त्याचबरोबर कोथिंबीर आणि वाटण वाटतोय त्यामुळे कोथिंबीरीचे देठ देखील घेतलेले आहेत. 3 ते 4 कढीपत्त्याची पाने घेऊन याची पाणी न टाकता पेस्ट बनवून घ्यायची आहे. हलकं तुम्ही ओबडधोबड ठेवलं तरी देखील चालेल किंवा पाट्यावर वरवंट्यावर वाटून घेतलं तरी देखील चालेल. मस्त आता ही जी मसाला बनवून घेतलाय तो या तेलामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचा. यानंतर ना यामध्ये आपल्याला हळद पावडर टाकून घ्यायची आहे. हळद पावडर मिक्स करून घेतली की त्यानंतर ना आपण जी फोडी बनवून घेतलेल्या आहेत वांग्याच्या, या फोडी देखील यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता वांग ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस ते पटकन शिजलं जातं, त्यामुळे तुम्ही ते वाफेवर देखील बनवू शकता, पण थोडंसं पाणी टाकायचं असेल तर पाणी देखील टाकू शकता. आता मस्त मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट छान वाफेवर हे वांग झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने वांग जर तुम्ही वाफेवर शिजवून दिलं तर मस्त त्याची चव देखील छान उतरते भाजीमध्ये आणि वांग देखील पटकन शिजलं जातं. आता मिक्स करून झालं, झाकण ठेवून मी याला वाफ देऊन घेते 2 ते 3 मिनिट आणि 2 ते 3 मिनिट वाफ देऊन झालेली आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं किंवा कोमट पाणी टाकायचं आहे. थोडंसं जितकं वांग शिजण्यापुरतं पाणी लागेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल किंवा अजून लपथप भाजी बनवायची जर असेल तर त्यासाठी तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि अशा पद्धतीने आता पाणी टाकून घेतल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा हे वांग राहिले जितकं वांग शिजायचं तितकं हे वांग आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे सकाळच्या टिफिनसाठी नक्कीच बनवू शकता. आता अजून एक मसाला बनवून घ्यायचा. त्यासाठी 2 ते 3 चमचे खोबऱ्याचा किस आणि भाजलेले 4 ते 5 चमचे शेंगदाणे मस्त ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. आता वांग शिजलं की हा जो मसाला आहे तो या वांग्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर यामध्येच थोडंसं पाणी टाकून तुम्ही याचं ओबडधोबड वाटण किंवा अगदी स्मूथ पेस्ट देखील बनवून घेऊ शकता आणि ती या वांग्यामध्ये मिक्स करून जर घेतली तर तुमची रस्सा भाजी बनवून तयार होते. आणि आता मस्त हा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि आपलं वांगं देखील शिजलं गेलेलं आहे. फक्त मसाल्याला वांग्याची चव यावी यासाठी झाकण ठेवून पुढील 2 ते 3 मिनिट आपल्याला हे याला वाफ देऊन घ्यायचे आहे. आणि मस्तपैकी आपलं हिरव्या वाटण्याचं फोडीचं वांगं बनवून तयार झालेलं आहे. खूप छान असं लागतं, टेस्ट देखील भन्नाट आहे. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. सकाळच्या गडबडीत पटकन होणारी ही रेसिपी आहे. त्याचसोबत मी याआधी बऱ्याच वांग्याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत आपल्या चॅनलवर आहे किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक नक्कीच देईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून ते व्हिडिओ देखील चेक करायला विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.